नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore. Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी यामधील पाठ क्रमांक 18 कारागिरी या पाठावर आधारित संपूर्ण स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. प्रश्न पहिला, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. लेखिकेला लहानपणी कशाची गंमत वाटायची? उत्तर, लेखिका लहानपणी कुंभारवाड्यात जायची. तेथे फिरत्या चाकावर मातीचा गोळा ठेवून कुंभार हाताच्या चपळाईने लहान मोठी मातीची भांडी तयार करीत. याची लेखिकेला गंमत वाटायची. आ. लेखिकेच्या घरी मातीची कोणकोणती भांडी असायची? उत्तर, लेखिकेच्या घरी मोगा, डेरा, घट, तरळ, टिंगाणी, गाडगी ही मातीची भांडी असायची. तसेच स्वयंपाकाच्या शेगड्या व चुली मातीच्याच असायच्या. याशिवाय खेळण्यासाठी बटुकली व पूजेचे बैल, गणपती मातीचेच असायचे. ई. लेखिकेचे आजी आजोबा मातीपासून काय काय बनवायचे? उत्तर, लेखिकेच्या आजी आजोबा नागपंचमीला चिखलाचा नाग तर बेंद्राला मातीचा बैल बनवत असत. ई. लेखिकेला तासनतास काय बघत राहावेसे वाटायचे? उत्तर, लेखिका शेजारच्या जिनगराने केलेले गुलाबी चुरमुऱ्या कागदात गुंडाळलेला सोनेरी नक्षीतला चकचकत्या शेंडीचा नारळ पाहताना तहानभूक विसरत असे. तसेच दारावरचे लाकडी काड्यांची झगझगती तोरणे व वरातीतल्या नक्षत्रमाला लेखिकेला तासनतास बघत राहाव्याशा वाटायच्या.
उ. जिनगरांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस का म्हटले आहे? उत्तर, जिनगरांचा मामा पाळण्यावरच्या खेळण्यांसाठी राघू मैना अशा तयार करायचा की हुबेहूब खऱ्या वाटायच्या. तसेच खेळण्यावर चमचमणाऱ्या चंद्रचांदण्यांची त्यांनी केलेली शोभा भुलवणारी असायची. म्हणून जिनगरांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस म्हटले आहे. उ. कामट्यांपासून काय काय बनवता येते? उत्तर, कामट्यांपासून रवळ्या, सुपे, करंड्या, चाळण्या, परड्या, टोपल्या बनवता येतात. तसेच कामट्यांपासून पेट्या, पाळणे, चटया, खुर्च्या, टेबलेही बनवता येतात. ए. चिमाच्या घरी काय काय बनवलेले असायचे? उत्तर, चिमाच्या घरी शिकी, मुसकी, गोफन, चापत्या, दोर, कासरे, पिशव्या, ताक घुसळण्याच्या रवीला लागणारी लहान दोरी या वस्तू बनवलेल्या असायच्या. ऐ. शिंप्याने आणून दिलेल्या रंगीबेरंगी कापडांच्या तुकड्यांपासून आजी काय काय शिवायची? उत्तर, शिंप्याने आणून दिलेल्या रंगीबेरंगी कापडाच्या तुकड्यांपासून आजी भावल्या, आंगडी, टोपडी, नऊ खणांची चोळी, पायघोळ परकर, पांघरुणे, गोधड्या तयार करायची. तसेच छोट्या बाळासाठी नक्षीदार दुपटी व कुंची शिवायची. ओ. माहेरवाशिणीचा रुबाब सासरी कशामुळे वाढायचा? उत्तर, लेखिकेची आजी माहेरवाशिणीची कुंची फार सुबक व सुंदर शिवायची. ती माहेरवाशीण ती कुंची घालून सासरी गेली की त्या कुंचीचे गुणगानासकट कौतुक व्हायचे. त्यामुळे माहेरवाशिणीचा रुबाब सासरी वाढायचा. प्रश्न दुसरा, कोणाला व का म्हटले आहे ते लिहा. 1. निर्मितीचा धनी. उत्तर, कुंभाराला निर्मितीचा धनी म्हटले आहे, कारण फिरणाऱ्या चाकावर मातीच्या गोळ्यापासून निरनिराळ्या लहान मोठी मातीची भांडी तयार करतो. 2. भुईफुले.
उत्तर, अंगणात काढलेल्या शिरगोळ्याच्या पिठाच्या ठिपक्यांच्या रांगोळीला भुईफुले म्हटले आहे, कारण ही जमिनीवर फुलवलेली फुले इतकी जिवंत वाटायची की पाहणाऱ्या गावकऱ्यांना हेवा वाटायचा. प्रश्न तिसरा, खालील शब्दसमूहांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अ. तहान भूक हरपणे. अर्थ मग्न होणे, तल्लीन होणे. वाक्य, डोंगरातून खळखळणारा झरा पाहून वैभवची तहानभूक हरपली. आ. वाहवा मांडणे. अर्थ स्तुती करणे. वाक्य, गायनाच्या स्पर्धेत पहिली आलेल्या दीपालीची गुरुजींनी वर्गात वाहवा मांडली. ई. तोंडावर हसू फुटणे. अर्थ पटकन हसू येणे. वाक्य, देवयानीने मांजरीचा आवाज करताच सर्व विद्यार्थ्यांच्या तोंडावर हसू फुटले. ई. IT मिरवणे. अर्थ रुबाब करणे. वाक्य, दिवाळीत नवीन गाडी चालवून रोशन IT मिरवत होता. उ. हेवा करणे. अर्थ मत्सर वाटणे. वाक्य, सोनाक्षीची सुंदर रांगोळी पाहून सोनालीला जरासा हेवा वाटला. उ. तोंडात बोट घालणे. अर्थ नवल वाटणे, आश्चर्य वाटणे. वाक्य, दुसरीतल्या मयूरला बासरी वाजवताना पाहून गावकऱ्यांनी तोंडात बोटे घातली. प्रश्न चौथा, दोरखंड तयार केले जातात त्या ठिकाणी जाऊन निरीक्षण करा. दोरखंड तयार करण्याची कृती लिहा. उत्तर, या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांनी स्वतः लिहायचं आहे. आईवडिलांसोबत आपण ज्या ठिकाणी दोरखंड तयार होतो त्या ठिकाणी भेट द्या आणि दोरखंड करणाऱ्या व्यक्तीची मुलाखत घेऊन त्या व्यवसायाविषयी जाणून घ्यायचं आहे.
खालील अवयवांशी संबंधित शब्दसमूह वा वाक्प्रचार संग्रहित करा. 1. कान. कान या अवयवाशी संबंधित. 1. कान पिळणे, अद्दल घडवणे. 2. कान उपटणे, समज देणे. 3. कानांवर येणे, सहज ऐकू येणे. 4. कान टवकारणे, सावधपणे ऐकणे. 2. डोळे. डोळे या अवयवावर आधारित वाक्प्रचार. 1. डोळ्यांवर येणे, लक्षात येणे. 2. डोळे वटारणे, रागावणे. 3. डोळे निवणे, समाधान पावणे. 4. डोळे मिटणे, मरण पावणे. 5. डोळे झाक करणे, दुर्लक्ष करणे. 3. नाक. 1. नाक खुपसणे, नको तिथे दखल देणे. 2. नाक मुरडणे, नापसंती व्यक्त करणे. 3. नाक दाबणे, बोलायला प्रवृत्त करणे. 4. नाकी नऊ येणे, हैराण होणे, दमणे. 5. नाक उडवणे, तोरा मिरवणे. 4. डोके. 1. डोके फिरणे, चक्रावणे, राग येणे. 2. डोके घालणे, लक्ष देणे. 3. डोक्यावर घेणे, स्तुती करणे, गौरव करणे. 4. डोक्यात येणे, लक्षात येणे. 5. डोके चालवणे, बुद्धी चालवणे. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.